गार्गी. आम्ही चाललो, भूर चाललो. Bye bye. Bye. नाही ना.
हो दादा, बसायला चला आपण. बस रे. बस लवकर. चला, चाल ना. ते आपलं आपलं.
हो, बसते बसते, थांब. बसतो बसतो, थांब.
बसायला नाही. तू बसती का माझं? तू बसती का? हे बाय काय, हे बाय काय?
नमस्कार मैत्रिणींनो, तर मी जया तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आत्तापर्यंत तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललो आहोत माझ्या माहेरी. तर माहेरी जायचं असलं की एक वेगळाच उत्साह येतो बघा. सकाळी सकाळी सगळे कामं पटपट आवरले आणि माहेरी निघाली आहे मी आता. तर मी बसने नाही जात, बसने मला त्रास होतो. त्याच्यामुळे ही एक आमच्या गावाकडून माझ्या माहेरी जाण्यासाठी एक छोट्या छोट्या अशा गाड्या निघतात, क्रुझर्स वगैरे. तर मी त्याच्यामध्ये आता जाते आहे माहेरी. तर आता बघूया आपण आम्ही काय काय एन्जॉय करतो आहे. तर माझ्यासोबत असाच ब्लॉग बघत राहा. चला.
तर बघा, आता आमची गाडी चालू झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. आता गावाच्या बाहेर पडलेलो आहे. तर बघा, समोरच जाताना माझ्या मामाचं गावसुद्धा येतं. तर त्या गावाच्या अलीकडेच त्यांचा आसरा आहे. तर वातावरण पण बघू शकता तुम्ही आजूबाजूचं किती छान आहे. सगळीकडं शेतच शेतं आणि झाडे पण आहेत. तर आमच्या इकडं ऊन पण खूप पडतं विदर्भामध्ये. तर या 2 दिवसातच फक्त आभाळ आलेलं असल्यामुळं थोडंसं वातावरण थंड आहे. तर ऊन एवढं असलं तरी पण पाणी पण भरपूर आहे आमच्या इथं. तर बघा, हे आसरा आणि पाण्यामध्ये मंदिर आहे देवीचं आणि हे आसरा माताचं मंदिर आहे. तर इथं खूप जणं दर्शनाला येतात. तर पाणी उन्हाळ्यात पण आहे. पाण्याची एवढी कमतरता आमच्या इकडं भासत नाही, एवढं ऊन असूनसुद्धा. तर आता आम्ही पोचलेलो आहोत लोणारमध्ये. तर लोणार सरोवर आम्हाला जातानाच लागतं. तर कोणी कोणी बघितलेलं आहे लोणार सरोवर, नक्कीच कमेंट करून सांगा. तर लोणार सरोवरला असं म्हणतात की राम, लक्ष्मण, सीता हे तिघं पण वनवासामध्ये इकडं आलेले होते. तर इथं सीतेची नाणीसुद्धा म्हणून एक स्पॉट आहे. तर ते बघायलासुद्धा लोकं तिथं जातात आणि त्या सीतेने जिथे आंघोळ केलेली आहे तिथं त्या दाराखाली खूप लोकं असे आंघोळी पण करतात.
बघू शकता तुम्ही किती खूप मोठी जागा आहे या सरोवरची. सगळीकडून असं जाळ्या वगैरे कव्हर करून घेतलेले आहे. आणि लोणार म्हणजे एक पर्यटन स्थळ म्हणून पण ओळखलं जातं. आपल्या इतिहासात सुद्धा आहे हे लोणारचं नाव. तर तुम्ही सर्च करून पण बघू शकता युट्यूबवर. तर झाडी झुडपं पण आहे आणि इथे या सरोवरमध्ये आत कमलजाई म्हणून देवी असते. तर नवरात्रात तिथं 9 दिवस खूप गर्दी असते आणि रोज पण तिथं एक पुजारी असतो आणि असे येणारे जाणारे पर्यटक पण असतात बघायला. तर बघा इकडं जंगली भाग सुद्धा आहे, झाडे झुडपं आणि याच्यामध्ये प्राणीसुद्धा असतात. तर संध्याकाळचं 5-6च्या नंतर सहसा कोणी खाली उतरत नाही देवीला पाया पडण्यासाठी. तर फक्त तिथं नवरात्रातच गर्दी असते. 9 दिवस भाविक भक्त तिथं दर्शनासाठी पण जातात. तर बघा आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे माझ्या माहेरामध्ये, तर म्हणजेच संभाजीनगरला. तर बघू शकता माहेरी जायचं म्हटलं की बायकांना किती उत्साह असतो, सगळ्याच बायकांना.
बाबा यायले.
आणि आपण जर घरी परत वापस जायचं असलं तर एवढा उत्साह कधीच राहत नाही. तर बघा किती छान छान झाडं लावलेले आहेत आणि माठ वगैरे उन्हाळ्याची आता.
हे बघा आम्ही आलो आता मम्मीच्या घरी.
फक्त संध्याकाळी आईस्क्रीम आणायची हा. तयार संध्याकाळी बदाम शेक आणतो, नाही तर मग आईस्क्रीम आणतो.
इकडे पा.
दिवसभर अजिबात खरेदी नको यायला.
काय काय करायला ते पाहिजे ते काय काढते काय तसं कसं.
असं नन्नूसाठी पापड्या केल्या आम्ही या माझ्या नन्यासाठी. हे बघ किती छान छान आहे. उडदाच्या डाळ, मोहाच्या, तांदळाच्या आणि रामबंधू मसाल्याच्या.
आणि मेकअप पा आपला, मेकअप मेकअप मेकअप. कोणती गादी ती?
तोंडाला लावायसाठी
देवघर छान वाटत
पूजा नाही केली आज.
नाही.
जुम्मा का जुम्माच केला.
तर पहा आता आम्ही पोहोचलो होतो मम्मीच्या घरी. आणि कोणतीही लेक यायची म्हटलं तर कोणत्याही मायला असं वाटतं की काय करू आणि काय नाही खाण्यासाठी. तर आईची माया ही वेगळीच असते. तर बघा खायला आधीच स्वयंपाक पण करून ठेवलेला होता मम्मीने, कारण की आल्या आल्या आम्हाला भुका लागतील म्हणून.
हे बघा मम्मीने करून ठेवलेला आहे आमच्यासाठी रस. आम्ही यायच्या अगोदरच करून ठेवला होता. आम्हाला लवकर जेवायला लागतं त्याच्यामुळं. इकडं कुरडई पापडी पण तळलेली आल्यावर, पोळ्या आहेत आणि वड्याची भाजी रसासोबत.
तर आता पप्पासाठी थांबलेलो आहे आम्ही जेवण्यासाठी. इकडं बघा मुलं कशी खेळतायत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.